आणि नामांतरावरनं चंद्रकांत दादांनी आता NCP वरती टीका केली आहे. संभाजी महाराजांबद्दल अॅलर्जी असेल तर दुसरं नाव सांगा, चंद्रकांत पाटलांनी राष्ट्रवादीलाच सवाल केलाय. औरंगाबाद महापालिका निवडणूक नामांतराच्या मुद्द्याभोवतीच घुटमळणार असे एकूणच संकेत मिळू लागलेत. औरंगाबादचं नामांतर संभाजीनगर करण्याचा मुद्दा राज्याच्या राजकारणात दिवसेंदिवस आता तापत चाललेला आहे. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी नामांतराच्या मुद्द्यावरनं Chandrakant Patil यांना सवाल केला. मिटकरी यांच्या प्रश्नाला उत्तर देताना चंद्रकांत पाटलांनी पलटवार केलाय.
उस्मानाबाद पण बदला, बदला, काहीच अडचण नाही. पण त्यामुळे तुम्ही औरंगाबादचं नाव बदलायचं नाही असं ठरवत असाल तर मग औरंगजेबावर तुमचं प्रेम आहे, संभाजी महाराजांवर नाही आहे. बरं, समजा तुम्हाला संभाजी महाराजांबद्दल काही अॅलर्जी असेल, दुसरं नाव सांगा. औरंगजेब ठे-, औरंगा, औरंगजेबाचं औरंगाबाद ठेवा कशासाठी?
वेळ संध्याकाळी सातची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी सात वाजता.
T V nine Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.